नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांच्या अपात्रतेबाबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे सुनावणी सुरू असून नुकतंच पार पडलेल्या सुनावणीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि खासदार अमोल कोल्हे यांची साक्ष नोंदवण्यात आली. यावेळी अजित पवार गटाकडून जयंत पाटलांच्या निवडीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. जयंत पाटील यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली असून ते निवडून आलेले नाहीत. जयंत पाटलांचा कार्यकाळ 2022 मध्ये संपुष्टात आला असं अजित पवार गटाने सांगितले. तर 3 वर्षासाठी निवड असल्याने कार्यकाळ संपत नाही, पुढील निवडीपर्यंत किंवा निवडणूक होईपर्यंत कार्यकाळ सुरू असतो असं जयंत पाटलांनी म्हटलं आहे. तसंच मी निवडून आलेलो आहे, मला प्रदेशाध्यक्ष निवडीचे पत्र प्रफुल्ल पटेल यांनीच पाठवले असेही त्यांनी उलट साक्षीत म्हटलं आहे. तुम्ही पक्षात कुठल्या पदावर होता आणि तुमची निवड कशी झाली असा सवाल अजित पवार गटाच्या वकिलांनी जयंत पाटलांना केला आहे. त्यावर मी प्रदेशाध्यक्ष पदावर होतो. 2018 मध्ये निवडणूक झाली, त्यात माझी प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड झाली. 2022 मध्ये राज्य पदाधिकारी निवड प्रक्रिया सुरू होती. राष्ट्रीय पातळीवर इतर राज्यातील निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली होती. राष्ट्रीय पातळीवर शरद पवार यांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड झाली. माझे निवडीचे पत्र प्रफुल्ल पटेल यांच्याकडून मला मिळाले असं साक्षीत पाटलांनी सांगितले आहे. तसेच कमिटीचा कार्यकाळ हा 3 वर्षाचा असतो. मी निवडून आलेला प्रदेशाध्यक्ष होतो. राज्यातील काही जिल्ह्यात निवडणूक सुरू होती, मात्र कार्यकाळ हा 3 वर्षाचा असतो असे नाही. जोपर्यंत संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पडत नाही तोपर्यंत माझी प्रदेशाध्यक्षपदी निवड कायम राहते असं जयंत पाटलांनी सांगितल्यावर अजित पवार गटाच्या वकिलांनी पुन्हा प्रश्न विचारला. 2021 मध्ये सुरू झालेली राज्य कमिटीची निवडणूक कधी संपली, त्यावर ही प्रक्रिया सुरू आहे. काही लोक पक्षातून बाहेर गेल्यानं प्रक्रिया पूर्ण झाली नाही, त्यामुळे राज्य कमिटी निवडणूक रखडली. पक्षाच्या घटनेनुसार अस्तित्वात असलेली सर्व पदे राज्याच्या निवडणुका पूर्ण होईपर्यंत सुरू राहू शकतात असे जयंत पाटलांनी सांगितले. दरम्यान नुकतंच झालेल्या सुनावणीत जितेंद्र आव्हाड यांनी पक्षांतर्गत निवडणूक झाल्या असून त्याचे पुरावे असलेली कागदपत्रे कपाटातून गायब करण्यात आली आहेत. ज्या 2 व्यक्तींवर जबाबदारी होती त्या व्यक्तीनेच पक्ष सोडून गेल्याचा आव्हाड यांनी आरोप केला आहे. जबाबदारी देण्यात आलेल्या 2 माणसांनी ते गहाळ केले आहेत. संबंधित माणसे पक्ष सोडून गेले आहेत. त्यांनी या कागदपत्रांचे म्हणजे पुराव्यांचे काय केले माहिती नाही असे देखील आव्हाड म्हणाले. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.